गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार Praniti Shinde यांनी मंगळवार दिनांक दहा एप्रिल रोजी Pandharpur शहरातील विविध भागात भेट देत मतदारांशी संवाद साधला. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त त्यांनी उमदे गल्ली परिसरात भेट दिली असता महिला मतदारांनी आपल्या समस्या मांडत असताना या ठिकाणी एम I D C नाही, कारखाने नाही, त्यामुळे रोजगाराचा अभाव असल्याचं सांगितलंय. तर तुमची लढाई मी लढत राहील अशी ग्वाही Praniti Shinde यांनी दिली आहे. तर माध्यमांशी संवाद साधताना मंदिर परिसरातील प्रस्तावित कॉरिडॉरबाबत देखील स्थानिक नागरिकांनी विचारात न घेता सरकार मनमानी करत असल्याचं म्हटलं आहे. पहा काय म्हणाल्या Praniti Shinde.
आज Pandharpur शहरामध्ये स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आले आहे प मंदिराच्या आव आवारात आणि अर्थात कॉरिडॉरला सगळ्यांचा विरोध आहे, कारण का जवळजवळ शंभर दोनशे ते तीनशे लोकांचा हा रोजंदारीचा प्रश्न आहे, पोटाचा प्रश्न आहे. अनेक वर्षापासून मंदिराच्या आवारात ही लोकं आहेत आणि आता अचानक तुम्ही कॉरिडॉर ठरवता, ह्या लोकांना तुम्ही कुठे पाठवणार, त्यांना रिहॅबिलिटेट कुठे करणार आहात, त्याचा काही प्लॅन नाही आहे. उगाचच एकंदरीत बनवायचं आहे म्हणून बनवायचं. पण मी बघते शा शासनाचं धोरण असं आहे की म्हणतात हे करायचं ते करायचं, तर पुलं बांधतात, ब्रिज, पण त्याच्या खाली जी लोकं राहतात त्यांना तुम्ही कुठे सुव्यवस्था त्यांची करणार आहात त्याबद्दल काही स्पष्टीकरण नाही. आणि कॉरिडॉरचा सगळ्यांनाच या ठिकाणी विरोध आहे. अनेक वर्षापासून म्हणजे मला असं वाटतं मंदिराच्या परिसरातला जी परिसराची जी शोभा असते ती ह्या जुने वाडे असतील, जुने आपले दुकानदार असतील, मग कोणी प्रसाद विकतं, कोणी विठ्ठलाची मूर्ती विकतं, कोणी कुंकू विकत असतं, कोणी कंदी पेढे विकत असतं. तर हे सगळं अचानक येऊन तुम्हाला कॉरिडॉर करायचं आहे म्हणून ह्यांचं मत न घेता वरून थोपवण्यापेक्षा तुम्हाला खरंच त्याची गरज आहे का नाही हे लोकांचं मत न घेता सरकार मनमानी कारभार करत आहे आणि त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पण तुम्ही बघता की लोकशाही असेल, लोकप्रतिनिधी असेल, ह्या सगळ्यांमध्ये लोक हा खूप महत्त्वाचा घटक आहे. पण हे जे सरकार आहे ते लोकांना विश्वासात न घेता सगळं मनमानी आणि हुकुमशाही करत आहे. कॉरिडॉर न होण्यासाठी माझ्याकडून वैयक्तिकरित्या जे काही होऊ शकतं तो शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहे. आणि जे अफेक्टेड आहेत, ज्यांच्यावर याचा परिणाम होणार आहे, त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन, त्यांना एकत्र घेऊन एकंदरीत ह्या ह्याचा विरोध आम्ही करणार.